बघा मित्रांनो, आता तुम्ही भरपूर असं यूट्यूबला व्हिडिओ पाहिलं असेल, घरकुल योजनेचं असेल किंवा अंगणवाडीचं असेल किंवा आशा वर्करचं असेल, सर्व काही माहिती तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला मिळाली असेल. तर बघा, यूट्यूबला सर्व काही जे कंटेंट तयार करत असतात, बाकी लोक काय करतात, आपले व्ह्यूज यायला पाहिजे म्हणून ते खोटी माहिती देतात आणि पब्लिकमध्ये ती खोटी माहिती जास्त व्हायरल होते, हे लक्षात ठेवायचं आहे. कारण खरं बोलणाऱ्या व्यक्तींचं व्ह्यूज येत नाही आणि जो त्या ठिकाणी खोटं बोललेलं असेल त्याचं व्हिडिओ जास्त व्हायरल होतो. तर आपल्याला याच्यावर काय करायचं आहे, तुम्हाला काय उपाय आहे, आपल्याला आपल्यापर्यंत खरोखर माहिती कोणी पोचवणार आहेत? तर बघा, आपण या चॅनलच्या माध्यमातून असं कोणतंही फ्रॉड किंवा अशी माहिती देत नाही, खोटी माहिती देत नाही, खोटी माहिती तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत नाही. जे पण रिअल आहे, जी पण माहिती आहे तीच माहिती मी ॲक्युरेट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही माझं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. कोणत्याही क्षेत्राची माहिती असेल, मी वेळोवेळी या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला काही डाऊट असतील, तुमचं डाऊट क्लिअर करून घ्यायचं आहे, तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करा. कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल किंवा तुमचं जे कमेंट आहे त्या कमेंटच्या मुद्द्यावर मी व्हिडिओसुद्धा तुम्हाला सविस्तरमध्ये 5 मिनिटाचं असेल किंवा 10 मिनिटाचं व्हिडिओ त्या मुद्द्यावरती सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंनो, आज आपण महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आणखी एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत, ते आपण आज पाहणार आहोत. स्वयंसेविका दुसऱ्या अंगणवाडीचा चार्ज दिला तर पैसे किंवा प्रोत्साहन भत्ता मिळतो का, हा प्रश्न आहे. हा प्रश्न खूप सेविका आणि मदतनीस आणि स्वयंसेविका विचारतात. आज आपण संपूर्ण A to Z माहिती समजणार आहोत. नियम, परिपत्रक, ऑफिस पॉलिसी, तक्रार प्रक्रिया आणि हक्क कसा मिळवायचा ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. मला एक ताईंनी कमेंट केले की मला दुसऱ्या अंगणवाडीचं चार्ज दिले आहे, त्याचं प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही किंवा मिळेल का, हा प्रश्न केला आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी तयार करतो आहे. समजा तुम्ही एक स्वयंसेविका आहात, तुम्हाला तुमचा मूळ अंगणवाडीसोबत दुसऱ्या अंगणवाडीचा चार्ज दिला आहे. तेथे जी सेविका होती ती रजावर आहे, बदली झाली आहे, पद रिक्त आहे म्हणून तुम्हाला चार्ज दिला जातो. त्या दुसऱ्या अंगणवाडीवर हजेरी, पोषण आहार, वजन, प्रगती नोंद, पालक सभा, रिपोर्ट सगळं तुम्ही करत आहात, पण त्या केंद्रावरचे प्रोत्साहन भत्ते सेविकाच्या नावावर जात आहेत आणि तुम्हाला काहीच मिळत नाही. केंद्रात काम तुम्ही आणि भत्ता कोणाला, हा मोठा प्रश्न आहे.
महाराष्ट्र महिला व बालविकास विभागाकडून प्रत्येक जिल्ह्याला परिपत्रके पाठवली जातात. यात स्पष्ट उल्लेख असतो की ज्या केंद्राचा वास्तविक चार्ज जो व्यक्ती सांभाळत आहे, भत्ता त्यालाच मिळाला पाहिजे. दुसरा आहे, जर सेविका अनुपस्थित असेल तर प्रोत्साहन भत्ता चार्ज लेदी स्वयंसेविका, मदतनीस, तात्पुरती प्रभारी व्यक्तीलाच मिळण्याचा नियम आहे. तिसरा आहे, हे भत्ते कामावर हजेरी आणि कामगिरी यावर आधारित असतात, म्हणून काम तुम्ही भत्ता सेविका, आणि हे बरोबर नाही. अनेक ICDS प्रकल्पामध्ये सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सुपरवायझर, लिपिक यांना परिपत्रक अपडेट मिळत नाही किंवा ते अपडेट ठेवत नाही. कार्यालय साधारणपणे म्हणतात, आमच्याकडे याबद्दल कुठलीही नोंद नाही. म्हणजे नियम नाही असे नाही, त्यांच्याकडे कागद नाही एवढेच. अनेक वेळा सेविका आधी भत्ता घेत असते आणि त्यांना तो थांबवण्याची इच्छा नसते, म्हणून गैरसोय दाखवली जाते. तुम्ही फक्त बोलून काही मिळणार नाही, तुम्हाला स्टेप बाय स्टेप डॉक्युमेंटेशन करावे लागेल. पहिला चार्ज ऑर्डरची कॉपी, तुम्हाला दुसऱ्या चार्ज कोणत्या तारखेला देण्यात आला याचे लिखित आदेश. दुसरा आहे दैनिक हजेरी नोंद, तुम्ही खऱ्या अर्थाने उपस्थित आहात याचे पुरावे. तिसरं पोषण आहार वितरणाची नोंद, म्हणजे स्वाक्षरी प्लस सील असलेली. चौथं सुपरवायझरचा मानसिक रिपोर्ट, म्हणजे तिच्या सहमतीमध्ये तुमचे काम दाखवले आहे का. पाचवं पालक सभा, वजन नोंदी, फोटो पुरावे. हे सर्व मिळून तुमचे काम सिद्ध होते, मग कार्यालय नकार देऊ शकत नाही. तक्रार कुठे आणि कशी करायची? जर कार्यालय तुम्हाला सांगत असेल की माहिती नाही, नियम नाही, भत्ता नाही, तर तुमच्याकडे पुढील अधिकार आहे. पहिला आहे अर्ज कसे लिहायचं आपल्याला, CDPOकडे लेखी अर्ज कसे करायचं. मी कोणत्या तारखेला चार्ज घेतला, मी कोणते काम करते, माझे भत्ते थांबवले आहेत, परिपत्रक लागू करावे, CDPOला उत्तर द्यावे लागते. दुसरी स्टेप आहे जिल्हा महिला बाल विकास अधिकारी म्हणजे DWCDO, पत्र ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने. तिसरी स्टेप आहे RTI. बघा, RTIसाठी सुद्धा मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केले, तो व्हिडिओ बघायचा आहे तुम्हाला. चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून RTI आवेदन सर्वात प्रभावी मार्ग असतं. RTIमध्ये विचारा. पहिला आहे दुसऱ्या केंद्राच्या भत्ता कोणाकडे जमा झाला, दुसरं का झाला, तिसरं चार्ज देण्यात आलेल्या व्यक्तीस भत्ता देण्यास नियम दाखवा, चौथा प्रोत्साहन भत्त्याची मानसिक रिपोर्ट द्या. असे तुम्हाला RTIमध्ये टाकायचं आहे. RTIला 30 दिवसात उत्तर द्यावं लागते. चौथी स्टेप आहे जिल्हाधिकारी महिला आयोग, जर कुठे न्याय मिळत नसेल तर. भत्ता कोणाला मिळतो? ज्याने प्रत्यक्ष काम केले त्यांना भत्ता मिळतो. काम करणाऱ्यांचे नाव प्रकल्प रिपोर्टमध्ये असेल तर पैसे थांबवता येत नाही. सेविका सुट्टीवर असेल तर तिच्या नावाने भत्ता देणे नियम विरुद्ध आहे.
तुम्हाला माहिती कुठून मिळेल? पहिला आहे प्रकल्प कार्यालय, ICDS project office. तुमच्या प्रकल्पाचे परिपत्रक तिथे उपलब्ध असतात. दुसरं जिल्हा महिला बालविकास विभाग, जिल्हा कार्यालयात सर्व परिपत्रकाचे रेकॉर्ड असते. तिसरं RTI, right to information, ही सर्वात खात्रीशीर आणि अंतिम माहिती आहे. चौथं जिल्हा पोर्टल, ICDS Maharashtra website, नियम, आदेश, नवीन अपडेट प्रकाशित केले जातात. स्वयंसेविका असली तरी तुम्ही कोणाचाही खाली नाही. काम तुम्ही करत असाल तर हक्काने भत्ता तुम्हालाच मिळतो. कार्यालय तुमची फसवणूक करू शकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले नियम काय सांगतात, चार्ज घेतल्यावर काय हक्क मिळतो, भत्ता कोणाला मिळायला हवा, तक्रार कुठे करायची, माहिती कुठून मिळते, ही माहिती तुम्हाला येथे मिळते. पहिला आहे तुमच्या ICDS प्रकल्प कार्यालयातून, दुसरं जिल्हा महिला व बालविकास विभागाकडून म्हणजे DWCDO, तिसरं RTI दाखल केल्यास 100% अचूक नियम आणि नियम मिळतात. चौथं जिल्हा पोर्टल ICDS Maharashtra website आणि पाचवा आहे प्रकल्प अधिकारी CDPOकडे परिपत्रकाची कॉपी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि काही डाऊट असतील तर कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.